नमस्कार मंडळी. संयमी, उच्च शिक्षित, प्रतिभावान, अत्यंत साधी राहणी, सुसंस्कृत असे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण. पृथ्वीराज चव्हाणांना अनेक चाहते व ओळखीचे लोक बाबा या नावाने संबोधतात. पृथ्वीराज चव्हाण हे मितभाषी आहेत. ते खंबीर व स्वाभिमानी बाणाचे आहेत. चला तर मग मित्रांनो, पाहूया पृथ्वीराज चव्हाण यांची मुलगी कोण आहे व ती काय करते. पृथ्वीराज चव्हाण यांच्या मुलीचे नाव अंकिता असे आहे. घरामध्ये दोन भावंडांमध्ये ही सर्वात मोठी आहे. अंकिताने M.Tech इंजिनिअरिंगचे शिक्षण पूर्ण केले आहे. अंकिताचे बॉलिवूडमध्ये जाण्याचे स्वप्न होते, परंतु पृथ्वीबाबा यांची शिस्त आणि ठरवून दिलेले काम असा त्यांचा नियम होता. अंकिता चव्हाणच्या पतीचे नाव प्रखर भंडारी असे आहे. प्रखर भंडारी हे एका IT कंपनीत उच्च पदावर आहे. अंकिताचा पती हा पंजाबमधील मोठा व्यापारी कुटुंबातील मुलगा आहे. प्रखर भंडारी व अंकिता चव्हाण यांची जोडी तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.